महाराष्ट्राच्या पुरोगामी सामाजिक चळवळीचा आधारस्तंभ म्हणजे फुले शाहू आंबेडकर. यापैकी शाहू अर्थात लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे राजघराण्यातील मोजक्या राजांपैकी एक, ज्यांनी आपल्या गादीचा उपयोग हा ऐश्वर्य उपभोगण्यासाठी नव्हे तर सामाजिक परिवर्तनासाठी आणि रयतेच्या विकासासाठी केला. शाहू महाराजांनी त्या काळी द्रष्टेपणानं केलेल्या सामाजिक सुधारणा या हजारो वर्षांपासून शोषित वंचितांच्या अनेक पिढ्यांचा उद्धार करणाऱ्या ठरल्या. समाज परिवर्तनाबरोबरच शेती, शिक्षण, कला, व्यापार, उद्योग, पाणी या सर्व क्षेत्रात त्यांनी केलेलं भरीव कार्य हे कोल्हापूरसह महाराष्ट्राच्या विकासामध्ये आजही मोलाचं योगदान देणारं आहे. त्यामुळंच जनतेसाठी कल्याणकारी काम करणारा हा राजा, महाभारतानंतर राजर्षी हे बिरूद मिळवणारा एकमेव राजा, रयतेचा राजा, खऱ्या अर्थानं लोकराजा ठरला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे पंचगंगेच्या कुशीत वसलेल्या करवीर अर्थात कोल्हापूर संस्थानाचे राजे. विसाव्या वर्षी राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी कोल्हापूर संस्थानातील प्रजेचं हलाखीचं जीवन बघितलं आणि आपल्याला मिळालेला राज्याधिकार हा राजवैभव आणि विलासी जीवन जगण्यासाठी नव्हे तर गरीब, अज्ञानी, रंजल्या गांजल्या लोकांच्या उद्धारासाठी आहे हे आपल्या पहिल्याच जाहीरनाम्यात स्पष्ट केलं. जातीयवादानं पोखरलेल्या समाजात सामाजिक न्याय प्रस्थापित व्हावा यासाठी शाहू महाराजांनी समतेचा लढा उभारला. आपल्या संस्थानातील नोकऱ्यांमध्ये मागास जाती जमातींसाठी पन्नास टक्के आरक्षण ठेवलं. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी सवर्ण आणि अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत त्यांनी बंद केली. पश्चिम महाराष्ट्रात मराठा, मुस्लिम, जैन, लिंगायत आदी समाजातील विद्यार्थ्यांसाठी अशी बत्तीस वसतिगृहे उभारली. सर्व जातीच्या मुलांना मुलींना शिक्षण घेता यावं यासाठी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करणारा राजा इतिहासानं याआधी पाहिला नव्हता. माणगाव येथे झालेल्या भारतातील बहिष्कृत वर्गाच्या पहिल्या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी मागास वंचित वर्गाचा पुढारी म्हणून घोषित केलं. शाहू राजांच्या प्रेरणेतून आंबेडकरांसह कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख, बापूजी साळुंखे यांनी शिक्षणाची गंगा महाराष्ट्रातील खेड्यापाड्यापर्यंत पोचवली. शिक्षणाला सर्वसमावेशक बनवणारं शाहूंचं धोरण हे आधुनिक भारताच्या उभारणीतील महत्त्वाचा टप्पा बनलं.
शिक्षणाबरोबरच छत्रपतींनी कला, नाट्य, संगीत आणि क्रीडा क्षेत्रातील कलाकारांना राजाश्रय दिला. कोल्हापूरला उद्योगनगरी करण्याचं श्रेयही छत्रपतींचंच. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी विद्यापीठ, छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल, राधानगरी धरण, शाहू मिल, गुळाची बाजारपेठ अशा राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेल्या संस्था आजही त्यांच्या कार्याची आणि द्रष्टेपणाची प्रचिती देत आहेत. राज्यकर्ता कसा असावा याचा मापदंड म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. समतेवर आधारित सामाजिक न्यायाचं राज्य निर्माण करणाऱ्या शाहू महाराजांचा जन्मदिवस सव्वीस जून हा सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आपण साजरी करतोय. यानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाची स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने आज कोल्हापूर येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या माध्यमातून शाहू महाराजांचे जीवनकार्य जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सामाजिक न्याय विभाग आणि बार्टी संस्थेच्या विविध योजनांची माहिती देणारे चित्ररथ, एलईडी व्हॅन आदी विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राजर्षी शाहू महाराजांची धोरणं आणि शतकभरापूर्वी त्यांनी केलेले कायदे हे आजही सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचं बळ महाराष्ट्राला देत आहेत, पुढेही देत राहतील आणि त्यातूनच देशाला दिशा दाखवणाऱ्या महाराष्ट्राचं पुरोगामीपण शाश्वत राहील.